आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. एकशे चार कामगारांची बनावट पीएफ खाती उघडून फसवणूक. गणेश एंटरप्राइजेस ही कंपनी अस्तित्वातच नसताना तिच्या नावानं एकशे चार कामगारांचे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी कार्यालयात दोन हजार वीसमध्ये भविष्य निर्वाह निधी पीएफ खाती उघडण्यात आली आहेत. पाच वर्षामध्ये ही खाती बनावट असल्याचं कर्मचारी भविष्य निर्वाह निधी कार्यालयाला पत्ताच लागला नाही. यातील काही कामगारांना पीएफची खाती रद्द करण्यासाठी धमकावून पैसे मागितले जात असल्याच्या तक्रारी आल्यानंतर हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. बनावट खाती उघडण्यात आल्याचं समजलं तरी त्याबाबत तक्रार करण्यास कर्मचारी भविष्य निर्वाह निधी कार्यालयानं तब्बल आठ महिन्यानंतर पोलिसांकडे तक्रार केली आहे. याबाबत भविष्य निर्वाह निधी संघटनांचे इन्फोर्समेंट अधिकारी जयकिसन मोहनदास मनवानी, वय वर्षे एकोणपन्नास, राहणार महेश सोसायटी बिबवेवाडी यांनी वानवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. हा प्रकार तेवीस डिसेंबर दोन हजार वीस रोजी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या वेबसाईटवर घडला होता. मिळालेल्या माहितीनुसार श्री गणेश एंटरप्राइजेस प्रोप्रायटर सीताराम ठकानसिंग, राहणार साठेवस्ती सनसवाडी यांनी कर्मचारी भविष्य निर्वाह निधीच्या वेबसाईटवर श्री गणेश एंटरप्राइजेस नावानं पी एफचा कोड रजिस्ट्रेशन करण्यासाठी तेवीस डिसेंबर दोन हजार वीस रोजी ऑनलाईन ॲप्लिकेशन केलं. त्यांना संघटनेकडून कोड नंबर देण्यात आला. या कंपनीमध्ये दोन हजार वीस ते दोन हजार चोवीसमध्ये एकशे चार कामगारांची पी एफ खाती ऑनलाईन उघडण्यात आलेली आहेत. श्री गणेश एंटरप्राइजेस या आस्थापनामधील भारतातील वेगवेगळ्या राज्यातील अकरा कर्मचारी यांनी भविष्य निर्वाह निधी कार्यालयाला पत्राद्वारे, ईमेलद्वारे जून व जुलै दोन हजार चोवीसमध्ये तक्रारी केल्या. त्यात त्यांनी श्री गणेश एंटरप्राइजेसमध्ये त्यांनी कधीही काम केले नाही, तर त्यांच्या संमतीविना परस्पर त्यांच्या नावे श्री गणेश एंटरप्राइजेसमध्ये पी एफची बनावट खाती उघडली आहेत. त्यांना ही पी एफची खाती रद्द करण्यासाठी कुणीतरी व्हॉट्सॲपवरून मेसेज पाठवून पैसे मागत आहे असं तक्रारीत नमूद केलंय. याबाबत चार कर्मचारी ते राहत असलेल्या ठिकाणी सायबर पोलीस ठाण्यात तक्रारी नोंदवल्या. भविष्य निर्वाह निधीचे क्षेत्रीय भविष्य निधी आयुक्त यांनी श्री गणेश एंटरप्राइजेस कंपनी व कंपनी मालकाचे व्हेरिफिकेशन करून त्याचा अहवाल सादर करण्याचा आदेश अठरा व चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दिले होते. त्यानुसार फिर्यादी तसेच त्यांचे सहकारी डी एस तिलवणकर, प्रवर्तन अधिकारी अमोद देशपांडे हे एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी शिरूरमधील सनसवाडी येथील साठे वस्तीवर तिथं जाऊन पडताळणी केल्यावर त्या पत्त्यावर श्री गणेश एंटरप्राइजेस नावाची कोणतीही संस्था आढळून आली नाही. तसेच तेथील परिसरातील नागरिकांकडे चौकशी केल्यावर त्या नावाची कोणतीही व्यक्ती तिथं राहत नसल्याची माहिती मिळाली नाही. सनसवाडी ग्रामपंचायत चौकशी केल्यावर तिथंही श्री गणेश एंटरप्राइजेस नावाची संस्था किंवा कंपनी मालक सीताराम ठकानसिंग यांची नावं आढळून आली नाहीत. तसा अहवाल त्यांनी एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कार्यालयाला दिला. त्यानंतर तब्बल आठ महिन्यानंतर भविष्य निर्वाह कार्यालयानं पोलिसांकडे तक्रार दिली आहे. सीताराम ठकानसिंग यानं केवळ पी एफ खातीच बनावट काढली नाही तर शॉप ॲक्ट लायसनही बनावट काढलंय. पोलीस उपनिरीक्षक धीरज कांबळे तपास करत आहेत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.